नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला अंधाराचा दिवा नावाची एक प्रेरणादायी कथा सांगणार आहे. ही कथा आहे एका गरीब शेतकऱ्याची, ज्याने आपल्या श्रद्धेचा दिवा कधीही विझू दिला नाही आणि त्याच्या भक्तीमुळेच त्याला अंधाराच्या दुनियेतून बाहेर येण्याचा मार्ग मिळाला. पुण्यातील एका छोट्या गावात रामा नावाचा एक गरीब शेतकरी राहत होता. त्याच्याकडे फार कमी थोडी जमीन होती आणि त्यावर तो दरवर्षी ऊस पिकवत असे. ऊसाची विक्री करून तो आपला आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. पण एका वर्षी अतिवृष्टीमुळे रामाच्या शेतात पूर आला आणि त्याचा सारा ऊस नष्ट झाला. आता तो खूप निराश झाला, कारण त्याच्याकडे पुढील वर्षासाठी लागणारे बियाणे आणि खाद्यासाठी पैसेही नव्हते. निराश होऊन रामा एका मंदिरात गेला आणि देवासमोर आपले दुःख सांगू लागला. त्याने भगवंताला विनंती केली की, कृपया मला मदत करा. मी खूप गरीब आहे आणि आता माझ्याकडे काहीच राहिले नाही. पुढच्या वर्षी मी ऊस कसा पेरणार? त्याचवेळी मंदिरात एका साध्वीने रामाला पाहिले आणि त्याचे दुःख विचारले. रामाने साध्वीला आपली सारी कहाणी सांगितली. साध्वीने रामाला शांत केले आणि म्हणाली, पुत्र, निराश होऊ नको. भगवंतावर विश्वास ठेव. तुझ्याकडे जरी काही नसले तरी एक दिवा आहे का? रामाने होकारार्थी मान हलवली. त्याच्याकडे फक्त घरात पूजा करताना लावण्यासाठी एकच छोटा दिवा होता. साध्वी म्हणाली, दररोज संध्याकाळी तो दिवा लाव आणि त्यासमोर देवाची मनोभावे प्रार्थना कर. बाकी सर्व काळ त्यांवर सोपव. रामाने साध्वीच्या सांगण्याप्रमाणे दररोज संध्याकाळी दिवा लावून भगवत भक्ती केली. काही दिवसांनी गावात एक श्रीमंत व्यापारी आला. त्याला रामाची काही जमीन आवडली आणि त्याने ती विकत घेण्याची इच्छा व्यक्त केली. रामालाही जमीन विकून मिळालेल्या पैशात पुढील वर्षासाठी ऊस पिकवता येईल असे वाटले. त्याने जमीन विकली आणि मिळालेल्या पैशात बियाणे आणि खाद्य घेतले. पुढील वर्षी रामाने ऊस पिकवला आणि त्याची विक्री करून तो चांगला पैसा कमवू शकला. आता तो गरिबीतून बाहेर पडला होता. एक दिवस रामा मंदिरात दर्शनाला गेला आणि त्याला साध्वी पुन्हा भेटली. त्याने साध्वीला नमस्कार केला आणि म्हणाला, माई, तुमच्या आशीर्वादाने मी आता गरिबीतून बाहेर पडलो आहे. साध्वी हसली आणि म्हणाली, पुत्र, मी तुला दिवा लावण्यास सांगितले होते, कारण आपल्या श्रद्धेचा तोच तो दिवा देवांना दिसतो आणि जे भक्तीने देवांची आराधना करतात, देव त्यांच्यावर सदैव कृपा करतात. मित्रांनो, जीवनात अनेक अडथळे येतील, पण हार मानू नका. पुढे जात राहा आणि लढा द्या. भगवंतावर विश्वास ठेवा. कठीण परिस्थितीतही भगवंतावर विश्वास ठेवा. ते आपल्याला मार्गदर्शन करतील आणि मदत करतील. सच्चा भक्त बनून त्यांची भक्ती करा. केवळ बाह्य रीतिरिवाज न करता मनोभावे आणि शुद्ध अंतःकरणाने भक्ती करा. आपल्या श्रद्धेचा दिवा कधीही विझू देऊ नका. आपल्या श्रद्धेवर विश्वास ठेवा आणि त्याचा दिवा नेहमी तेवत ठेवा. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमच्याशी कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्ही आमच्या आगामी सर्व व्हिडिओचा आनंद घेऊ शकाल. धन्यवाद.